नमस्कार, माझं नाव यश मंजुश्री किशोर चव्हाण आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे गांधी. गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले, गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले, देशालाही स्वातंत्र्य दिले, विचारांनाही स्वातंत्र्य दिले. गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले, देशालाही स्वातंत्र्य दिले, विचारांनाही स्वातंत्र्य दिले. तळागाळातल्यांना स्वाभिमान दिला, तळागाळातल्यांना स्वाभिमान दिला, ऐक्याच्या शक्तीने देश स्वतंत्र करविला. एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? सत्य आणि अहिंसेचा मार्ग संपूर्ण देशाला दाखविला, सत्य आणि अहिंसेचा मार्ग संपूर्ण देशाला दाखविला. भारताचाच नव्हे, भारताचाच नव्हे तर आफ्रिकेचाही इतिहास तुम्ही बदलविला. एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? असहकार केलं, दांडी केली, नाही होऊ दिला हिंसाचार. असहकार केलं, दांडी केली, नाही होऊ दिला हिंसाचार. तत्वाच्या निष्ठेसाठी, तत्वाच्या निष्ठेसाठी चौरी चौराहून मागे घेतलं असहकार. करा किंवा मराचा संदेश देऊ, करा किंवा मराचा संदेश देऊन देश संपूर्ण जागा केला. आणि 15 ऑगस्टला स्वातंत्र्याचा दिवा घरोघरी लावला, आणि 15 ऑगस्टला स्वातंत्र्याचा दिवा घरोघरी लावला. एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? पण आज गांधी डोक्यात नाही तर खिशात पाहिजे, पण आज गांधी डोक्यात नाही तर खिशात पाहिजे. अन कशाला गांधी अन चरखा पाहिजे, अन कशाला गांधी अन चरखा पाहिजे? सत्य आणि अहिंसा आता फक्त भाषणातच शोभतात, सत्य आणि अहिंसा आता फक्त भाषणातच शोभतात. आणि गांधी, तुमच्याच देशात आज मुलींवर अत्याचार होतात, गांधी तुमच्याच देशात आज मुलींवर अत्याचार होतात. गांधी तुम्हाला हे माहित नसेल, गांधी तुम्हाला हे माहिती नसेल, दंगेखोर येथे मंत्री बनतात आणि जिवंत जाळणारे चौकीदार. गांधी तुम्हाला हे माहिती नसेल, दंगेखोर येथे मंत्री बनतात आणि जिवंत जाळणारे चौकीदार. गरीब बिचारे मरतात बाळगून धर्माचा खोटा अभिमान, गरीब बिचारे मरतात बाळगून धर्माचा खोटा अभिमान. अहो गांधी, कुठला तो तुमचा सत्याचा धर्म अंतरात्म्याचा आवाज? अहो गांधी, कुठला तो तुमचा सत्याचा धर्म अंतरात्म्याचा आवाज? निर्भया अभयाला जिवंत मारण्यातच खरा आमचा अभिमान, निर्भया अभयाला जिवंत मारण्यातच खरा आमचा अभिमान. मी म्हणणार नाही गांधी तुम्ही पुन्हा जन्माला या, मी म्हणणार नाही गांधी तुम्ही पुन्हा जन्माला या. येऊन पुन्हा काय करणार, येऊन पुन्हा काय करणार? देशहिताच्या प्रकरणावर देशवासीच देशवासियांना लुटणार, देशहिताच्या प्रकरणावर देशवासीच देशवासियांना लुटणार. आणि हो, सबका साथ सबका विकास हे फक्त घोषणेसाठीच होणार. गांधी, सबका साथ सबका विकास हे फक्त घोषणेसाठीच होणार. आणि मोदी मल्ल्यांसारखे देशवासियांचा पैसा घेऊन पळून जाणार, आणि मोदी मल्ल्यांसारखे देशवासियांचा पैसा घेऊन पळून जाणार. आणि तुम्हीच सांगा गांधी, तुम्ही तरी जन्माला येऊन काय करणार? अहो गांधी, आम्हीच नाकारते आहोत तुम्ही दिलेलं स्वातंत्र्य राखण्यात. गांधी, आम्हीच नाकारते आहोत तुम्ही दिलेलं स्वातंत्र्य राखण्यात. अर्थव्यवस्था निचांकीवर, अर्थव्यवस्था निचांकीवर, आणि उगाच टेंबा मिरवतो जागतिक महासत्ता होण्यात.
शहाणपणाची लक्तर आम्ही वेशीवर टांगली आहे. शहाणपणाची लक्तर आम्ही वेशीवर टांगली आहे आणि तुम्ही दिलेल्या मूल्यांची आम्ही कधीच होळी केलेली आहे. आणि गांधी, तुम्ही दिलेल्या मूल्यांची आम्ही कधीच होळी केलेली आहे. गांधी, आता तुम्ही कधीच जन्माला येऊ नका. गांधी, आता तुम्ही कधीच जन्माला येऊ नका, नाहीतर सत्य अहिंसेचा मार्ग सोडून तुम्हीच आम्हाला काठीने बदडाल. नाहीतर सत्य अहिंसेचा मार्ग सोडून तुम्हीच आम्हाला काठीने बदडाल. गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले. गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले. देशालाही स्वातंत्र्य दिले, विचारांनाही स्वातंत्र्य दिले. एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला? एका काठीवर कसा हो तुम्ही केला? कसा हो तुम्ही केला? मनपूर्वक धन्यवाद.